काय नाव आपलं आणि काय निवेदन दिले आज?
माझं नाव नवीन अरुण बनसोडे. मी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 14 ब मधून बहुजन समाज पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. परंतु ज्यावेळेस मी मतदार यादीची छाननी केली त्यावेळेस माझ्या निदर्शनात असं आलं की या मतदार यादीत बरीच अशी तफावत आहे. मी मतदार यादी छाननी करत असताना किंवा मतदार लोकांना भेटत असताना त्यांच्याकडून मला असं निदर्शनात आलं की त्यांची नावं मतदार प्रभाग क्रमांक 8मध्ये पण आहेत, प्रभाग क्रमांक 14मध्ये पण आहेत आणि प्रभाग क्रमांक 15मध्ये पण आहेत. त्यामुळं सर्वस्वी गोंधळ उडालेला आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये. मतदार स्वतः देखील कन्फ्यूज आहे आणि उमेदवार देखील या प्रक्रियेत कन्फ्यूज झालेले आहेत की नेमकं करायचं काय. मतदारांना हे कळत नाही की मी कुठल्या प्रभागात मतदान करू आणि उमेदवारांना कळत नाही की ॲक्च्युली यांचं मतदान कुठल्या प्रभागात आलेलं आहे. तीन तीन ठिकाणी यांचं मतदान एकाच नावानं गेलेलं असून डिवाईड झालेलं आहे आणि हा सर्व गोंधळ सार्वजनिक निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सावळ्या किंवा अज्ञानामुळे झालेला असेल असं मला दिसून येतं आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे की ह्या तिन्ही प्रभागाची निवडणूक सध्या तरी स्थगित करून पुनश्च नवीन प्रभागानुसार यादी, मतदार यादी तयार करून त्याला अद्ययावत करून पुन्हा मतदार यादी जाहीर करून निवडणूक घेण्यात यावी असं मी लेखी निवेदन माननीय जिल्हाधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिलेलं आहे.
नाव काय आपलं?
सुशांत वसंत बनसोडे, राहणार अजंठा नगर.
हां.
माझ्या घरातील मतदान हे वेगवेगळ्या तीन प्रभागात हे केलेलं आहे.
कोणकोणत्या?
8, 14 आणि 15. एकाच घरात एकाच कुटुंबात राहणाऱ्या व्यक्तीचं असं बऱ्याच कुटुंबात झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या अगोदर ज्यावेळेस इलेक्शनची प्रक्रिया चालू झाली त्यावेळेस 8,500चा एक वार्ड झाला होता आणि 1700चा एक वार्ड झाला होता. ते वार्ड सेम करण्यासाठी यांनी कुठलेही मतदार कुठेही टाकलेले आहेत आणि याच्यामुळं काय होणार आहे की जे चळवळीतले कार्यकर्ते थांबलेत त्यांना मतदान कमी होणार आहे, कारण जे मतदान चळवळीचं आहे ते असं फोडलं जात आहे की एकट्टा मतदान त्या उमेदवाराला पडू नये. हे प्रस्थापितांचं काम आहे. तर निवडणूक अधिकारी त्यांच्या दबावाखाली काम करतात का कसं करतात ते माहीत नाही. त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावी यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
ओके. आपलं?
संजय कुमार भागवत वाघमारे, भारतीय संविधान संरक्षक समितीचा राष्ट्रीय संयोजक. उस्मानाबाद नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 14 ब मधून फॉर्म भरलेला होता. हा फॉर्म भरत असताना या ऑनलाईन आणि ऑफलाईन या प्रकाराचं सुद्धा मी निवेदन यापूर्वी दिलेलं होतं. कारण ऑनलाईन फॉर्म भरत असताना ज्या काही अडचणी, टेक्निकल अडचणी येत होत्या, त्यामुळं उमेदवारांना त्रास होत होता. आणि त्यामुळं ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, त्याची दखल घेऊन निवडणूक आयोगानं ऑफलाईन अर्जसुद्धा देण्यासंदर्भात या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते. पण हे आदेश त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी वेळेत जे काही ऑफलाईन अर्ज द्यायला पाहिजे होते ते देण्यामध्ये दिरंगाई केली. कारण सकाळी 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत फॉर्म विक्री, फॉर्म भरणे ही प्रक्रिया सुरू असताना या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हे फॉर्म जवळपास 2:30-3च्या दरम्यान काढून दिले. आणि ज्यावेळेस तत्पूर्वी आम्ही गेले असताना हे अर्ज झेरॉक्सच्या दुकानामध्ये आहेत आणि तिथून घ्या अशी उत्तरं त्या ठिकाणी उडवाउडीची देण्यात आली. ही प्रक्रिया झाली, फॉर्म भरले. फॉर्म भरत असतानाही त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याच्या पोच देण्यामध्ये टाळाटाळ केलेली आहे. आणि पोच घ्यायच्यासाठी नगरपालिकेच्या इनवर्ड आउटवर्डमधून ही पोच घ्या असं त्या ठिकाणी केलं आणि त्यामुळं सगळ्या उमेदवारांना जे काही डॉक्युमेंट आहे त्याच्या पोच ह्या नगरपालिकेच्या आवक जावक विभागातून दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं ह्या पोच स्वतः निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अर्ज आल्याबरोबर त्याच्यावर नोंद करून द्यायची असते. आणि त्यानंतर ज्यावेळेस छाननी झाली, छाननीच्या नोटीस वगैरे काही दिले गेलेले नाहीत. छाननीच्या वेळी प्रत्येक अर्ज त्या उमेदवाराचा ज्या छाननीमध्ये जर अवैध ठरत असेल तर त्याला समोर त्याचा त्या अर्जाची छाननी झाली पाहिजे, त्यात काय त्रुटी आहेत त्या दाखवल्या पाहिजे. परंतु त्या न दाखवता डायरेक्ट त्या ठिकाणी यादी वाचून दाखवण्यात आली आणि त्यामुळं ज्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेससुद्धा त्या ठिकाणी यादी अर्ज त्या ठिकाणी छाननी केला गेला नाही. आणि त्यामुळं त्या त्रुटी झाल्यामुळं ज्यावेळेस अपिलात आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि त्या कोर्टात जाण्याच्या प्रक्रियेला ज्या नकला पाहिजे होत्या त्या नकला देण्यामध्ये सुद्धा त्यांनी आम्ही नकला तुम्ही नगरपालिकेच्या आवक जावक विभागातून घ्या आणि त्या पद्धतीनं अर्ज दिल्यानंतर त्या नकलासुद्धा त्या आवक जावकच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून दिल्या, जे की चुकीचं आणि गैरवर्तन आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणुकीचे डॉक्युमेंट हे नगरपालिकेच्या संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यातला प्रमुख हा निवडणूक निर्णय अधिकारी असतो, त्यानं त्याच्या कस्टडीमध्ये असतात आणि त्यांना द्यायला पाहिजे असते. परंतु ह्या सगळ्या नकला माझ्याच नाही तर जे बाकीच्या आणखी 2 आणि 7 नंबरमधल्या सुद्धा ज्या याचिका कोर्टामध्ये दाखल होत्या त्यांनासुद्धा त्यांनी त्याच पद्धतीच्या नकला त्या ठिकाणी दिल्या आणि त्याचा प्रश्नसुद्धा कोर्टामध्ये उपस्थित झाला की या नकला दिल्या गेल्या कशा. आणि त्या दिल्याच्या सुरुवातीला स्वतः नाकारलं की आम्ही दिल्याच नाहीत, तुम्ही परस्पर बनवून आणल्यात. आणि ज्यावेळेस या तिन्ही उमेदवाराच्या नकलावर नगरपालिकेच्या सही शिक्क्यानिशी बघितलं त्यावेळेस पुन्हा नंतर माघारी घेतली की त्यात आम्ही सीओची सही नाही, नगरपालिकेच्या सीओची सही नाही, असं वेगवेगळं वर्तन त्या ठिकाणी, गैरवर्तन त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून जे निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे त्यात निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना प्रचंड असा गोंधळ निर्माण केलेला आहे. आणि त्यामुळं आताच आमच्या उमेदवारांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मतदार यादीमध्ये दुबार मतदार आहेत. एकाच कुटुंबातील मतदाराची नावं वेगवेगळ्या ठिकाणी 4-5 किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी विभागलेली आहेत. आणि विशेषतः 14 नंबरमधून ज्यावेळेस आम्ही लढतोय त्या मतदार यादीमध्ये संभाजीनगर, काकडे प्लॉट, सांजा रोड, खाजानगर या परिसरातल्या मतदारांची नावं त्या ठिकाणी आलेली आहेत. म्हणजे साधारण 5-7 किलोमीटर अंतराच्या त्या लोकांची नावं त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये घेण्याचं काम म्हणजे एक सावळा गोंधळ या निवडणूक प्रक्रियेमध्ये करण्याला जबाबदार आहेत निवडणूक निर्णय अधिकारी. आणि हा महाराष्ट्रामध्ये गाजणारा प्रश्न की नगरपालिका धाराशिवची निवडणूक याच्यामध्ये जो काही गोंधळ झाला त्याला पूर्णपणे जबाबदार हे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यामुळे यांच्यावर या लोकशाही प्रक्रियेमध्ये त्यांनी जे घातलेला गोंधळ आहे आणि या निवडणूक प्रक्रियेला बाधा आणण्याचं काम ह्या स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केल्यामुळे त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्याचं आम्ही निवेदन Chief Election Commission Delhi, State Election Commission Mumbai आणि जिल्हाधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून त्यांच्याकडेही सादर केलेला आहे. आणि याचा पाठपुरावा आम्ही करून त्यांना या ठिकाणी कारवाई करण्याचं आम्ही अभिप्रेत केलेलं आहे, अपेक्षित ठेवलेलं आहे.
ओके.